चला नमस्कार. जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक शाळा कडोती टोला. आज आम्ही आपल्या तम समोर अ, हे वजन आणि माप याचं अ, माझ्या पहिली ते तिसरीच्या विद्यार्थ्यांना शिकवलेलं आहे. त्याचे पोरं आता उत्तरं देतील. रेडी का रे? बडे बडे केप बडे बडे केप. ओके, मला सांगा हे किती रे? एक किलो. किती रे? एक किलो म्हणजे किती ग्रॅम? किती ग्रॅम? एक हजार म्हणजे एकावर किती शून्य? किती शून्य? किती शून्य? मग हे किती किलो आहे? किती किलो आहे? एक किलो म्हणजे किती ग्रॅम म्हटले? एक हजार म्हणजे किती? एक हजार मध्ये एकावर किती शून्य? Very good. चला पुढं, हे किती किलो आहे रे? पाचशे ग्रॅम. किती ग्रॅम आहे? पाचशे ग्रॅम. पाचशे ग्रॅम म्हणजे किती किलो होतं? किती होतं रे? अर्धा किलो. किती किलो होतं? पाचशे ग्रॅम. किती ग्रॅम? पाचावर किती शून्य? किती शून्य? Very good. आता बघा, हा माझ्याकडे एक किती ग्रॅम? मी दोनशे ग्रॅम मध्ये हा छोटा टाकतोय. किती हा? किती हा? दोनशे आणि पन्नास झाले अडीचशे. किती झाले? अडीचशे म्हणजे दोनशे पन्नास ग्रॅम. दोनशे पन्नास ग्रॅमचे किती होतात? पावशेर. किती होतो? किती होतो? बरोबर. हा किती ग्रॅम आहे रे? किती ग्रॅम आहे? ओके, आता बघा एक लक्ष द्या. मी जर असे दोन घेतले तर किती किलो होईल? किती किलो होईल? दोन किलो. किती होईल? किती किलो होईल? बघा, दोन किलोसाठी मला किती एक हजार ग्रॅमचे किती घ्यावं लागतील असे? म्हणजे दोन किलो म्हणजे किती ग्रॅम होईल बरं? दोन हजार ग्रॅम. किती होईल? दोन हजार ग्रॅम. सगळ्यांना कळालं? एकदा फास्ट मध्ये सांगा, हा किती किलो आहे? हा वाला किती किलो? अर्धा किलो. हा वाला दोनशे ग्रॅम. किती रे? हा वाला किती रे? हा छोटा छोटा छोट्या थोडा मोठा शंभर. हा वाला दोनशे ग्रॅम. हा वाला आणि हा वाला किती किलो? एक किलो म्हणजे किती ग्रॅम? किती ग्रॅम? ओके, ठेवून देऊ का? धन्यवाद.